কোনি বড়া ওরে গায়কোয়া আয়াতা ফাসটা আইতে দশ কালা কোনি বড়া লকুলা কোনি বড়া লকুলা কোলাই আদি নালা গায়কোয়া ওরে গায়কোয়া পালে দাবে দাবে লাগা গেতা চলে বাকি たら না খালি টাকা আয়াত টাকা দিলে সাইজ বাকি আলাদা টাকা मला ती कल्पना नाही पण मला वाटतं मतदानाच्या केंद्रावर अशा काही गोष्टी घडत असतील तर संयमाची सगळ्यांना गरज आहे आणि शांतता ठेवली पाहिजे ज्याचं असेल डुप्लिकेट मत केलेलं त्याला निश्चितपणाने पकडलंय त्याच्यावर कारवाई केली पाहिजे पण मतदानाच्या दिवशी आपल्या सगळ्यांनी शांतता ठेवावी अशी अपेक्षा आहे हो या ठिकाणी बोगस मतदार देखील आढळून आला आणि त्याच्यानंतरच खऱ्या अर्थानवादाला सुरुवात झाली आणि त्याला मारहाण देखील झाली बोगस मतदानाला एक मी काय म्हणतो असं कोणीच करू नये ही कारवाई कोणीच करू नये आणि असं असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई कायदेशीर कारवाई होईल पण दोघच पक्ष आमच्या पक्षाचे आणि समोरच्यांनी शांतता ठेवावी अशी आमची विनंती आहे हो ठाकरे बंडून एक मोठा आरोप केलेला आहे की बोटाला लावलेली जी आहे ती ताबोडतोब निघते त्यामुळे दुबार मतदार होत असाने आरोप केले कोणत्या कंपनीत बनली मला माहित नाही